मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आपल्याला बरेच असे scholarship माहिती नसतात. आपल्याला फक्त mahadbt माहिती असते, swadhar yojana माहिती असते, swayam yojana माहिती असते, ए I C टीची योजना माहिती असते किंवा युनिव्हर्सिटीच्या ज्या योजना असतात scholarship त्या फक्त आपल्याला माहिती असतात. पण याच्या व्यतिरिक्तही काही scholarship yojana असतात का तुम्हाला माहिती नसेल तर या व्हिडिओमध्ये महत्त्वाची जी अपडेट आहे मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. आतापर्यंत तीन वर्ष झाले आपल्याला एज्युकेशन सेक्टरमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत ॲडमिशनची प्रोसेस, scholarship yojana असेल किंवा एज्युकेशनल अपडेट असेल, अशा भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत आपण माहिती पोहोचवलं. हजारो विद्यार्थ्यांनी त्याचा लाभसुद्धा घेतलेला आहे, हजारो विद्यार्थ्यांना वेळोवेळी अपडेटसुद्धा भेटत आहे. पण आता प्रत्येक scholarship ची अपडेट आपल्याला भेटत नाही आहे, याचा अर्थ असा आहे की आपल्याला त्या scholarship बद्दल माहिती नाही आहे. किंवा जर तुम्ही नवीन बघत असाल तर तुम्हाला या व्हिडिओनंतर तुम्हाला जे प्रत्येक scholarship असतात, आता प्रत्येक कॅटेगरीज आहेत O B C, S C, S T, N T, S B C, E B C अशा भरपूर ज्या कॅटेगरीज आहेत त्यांच्या कॅटेगरीनुसार त्यांना scholarship दिले जाते. आता तुम्हाला माहिती नसेल तुमच्या कॅटेगरीला किती scholarship भेटते, जो विद्यार्थी ओबीसी कॅटेगरीचा आहे त्याला किती scholarship अप्लाय करता येतात, त्याला किती महिन्याची scholarship भेटते, वर्षाची scholarship भेटते, काही फेलोशिप भेटतात का, काही फाउंडेशनकडून scholarship भेटतात का, अशी भरपूर अपडेट त्यांना माहिती नसते. त्याच्यासाठीच आपण एक ई बुक मात्र बनवलेलं आहे ज्यामध्ये तुम्हाला भरपूर असे गव्हर्नमेंटचे स्कीम ज्याच्यामध्ये scholarship yojana असतील, काही फेलोशिप असतील, काही ट्रेनिंग कोर्सेस असतील ज्याच्यामध्ये प्रायव्हेट फाउंडेशनचे scholarship असतील, काही युनिव्हर्सिटीचे scholarship असतील, अशा भरपूर scholarship yojana ज्याला आपण योजना गाईड असं नाव दिलेलं आहे ती ई बुक मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज, प्रत्येक कोर्स वाईज तुम्हाला किती scholarship भेटेल याच्याबद्दलची परिपूर्ण डिटेल्स अगदी मराठी भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. आता याच्यामध्ये फक्त गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट scholarship च नाही राहणार, त्याच्यामध्ये ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा असणार आहे. काही कॅटेगरी वाईज तुम्हाला ट्रेनिंग प्रोग्राम भेटत असतो, बार्टी मार्फत असेल, महाज्योती मार्फत असेल, अशा भरपूर जे ट्रेनिंग फाउंडेशन आहे त्यांच्या मदतीने तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म कसा भेटेल त्यामध्ये परिपूर्ण डिटेल्स आपण ॲड केलेला आहे. आणि काही महत्त्वाच्या योजना आहेत ज्या विद्यार्थ्यांसाठीच आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटने C M E G P असेल, P M E G P असेल, अशा भरपूर जे योजना आहेत त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्या परिपूर्ण जी आपण ई बुक मात्र आणत आहोत ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक कॅटेगरीचा विद्यार्थी ती ई बुक बघू शकते, कारण त्यांना scholarship yojana आहे, करिअर गायडन्स आहे त्याच्यामध्ये की आपण कसकसल्या कुठकुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करू शकतो, एलिजिबिलिटी काय आहे, संपूर्ण डिटेल्स त्यामध्ये मी ऑलरेडी टाकलेला आहे. ती लवकरच ई बुक तुमच्यापर्यंत येणार आहे ज्यामध्ये भरपूरसे डिटेल्स तुमच्यापर्यंत मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही बुक कुठे भेटेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी अपडेट्स मी ऑलरेडी टाकलेला आहे, भरपूर असे मटेरियलसुद्धा टाकलेलं आहे. पण आता ही ई बुक जी आहे आपण तीन वर्षाची मेहनत आपण यामध्ये आहे, कारण भरपूर असे नवनवीन scholarship आहेत ते लॉन्च झालेलं आहे. आताच एकनाथ शिंदे यांनी आपल्या सी एमनी आताच एक scholarship नक्की लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना swadhar yojana भेटणार आहे. जे डिसेबिलिटी स्टुडंट्स आहेत त्यांना सुद्धा लागू करण्यात येणार आहे. आता मुलींसाठी सुद्धा सावित्रीबाई फुले scholarship yojana आहे, ती सुद्धा लॉन्च केलेली आहे. म्हणजे भरपूर अशा scholarship आहेत ते त्या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी नॅशनल scholarship असते, ते सुद्धा मी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, तुम्ही कोणत्या कोर्सला ॲडमिशन घेलेला आहात त्यानुसार तुम्ही अप्लिकेशन कसं करायचं आहे, म्हणजे भरपूर असे ओव्हरऑल scholarship त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. जॉईन करून तेव्हा टेलिग्राम तुम्हाला अपडेट नक्की भेटेल. जेव्हा आपली ई बुक येईल तेव्हा ई बुक आपली बनलेली आहे, लवकरच आपण ती पब्लिश करणार आहोत. म्हणून मित्रांनो नक्की शेअर करून ठेवा, कारण तुमचा एज्युकेशन जे आहे तुमच्या scholarship वर डिपेंड असतो. कारण भरपूर असे विद्यार्थी असतात त्यांना एज्युकेशन घेण्यासाठी आर्थिक कंडिशन त्याची बरोबर नसते, त्याच्यामुळे त्याला scholarship चा सहारा घ्यावा लागत असतो. तर म्हणून मित्रांनो तुमच्यासाठीच ही ई बुक आहे, तुमच्यासाठी scholarship yojana आहेत, ती अपडेट राहण्यासाठी तुम्हाला नक्की फॉलो करायचं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला, आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो नक्की शेअर करत जा, कारण असेच नवनवीन scholarship आणि एज्युकेशनल अपडेट मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत असतो. मित्रांनो I hope की तुम्हाला हा समजलेलं असेल. काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्यासाठी कमेंट बॉक्स आहे. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी फक्त एवढाच. जय महाराष्ट्र.